नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
आम्हाला द्वेष करण्याचा किंवा त्यांना परमिशन न देण्याचा काही प्रश्न नव्हता. प्रश्न असा आहे की तुम्ही जातीय सलोखा जो ठेवायला पाहिजे तो बिघडवायचा का प्रयत्न करताय? मग जर आम्ही असा उलटा प्रश्न विचारला की कर्नाटकमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला, कुठे गेला तुमचा स्वाभिमान? ही तरी ही घटना घडलेली आहे, ही दुर्दैवी घटना घडलेली, परंतु तिथून शिवाजी महाराजच हटवले, त्या टायमाला स्वाभिमान तुमचा कुठं गेला होता? गहाण ठेवला होता? परंतु निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला जेव्हा अशा प्रकारचे आंदोलनं करतात त्या टायमाला सर्वसामान्य माणसाला तुम्हाला त्रास द्यायचा त्याच्या मागचा हेतू असतो, पुन्हा जातीवाद भडकवायचा हेतू असतो. अहो अहो उप-, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान यांनी माफी मागितली आणि तो त्याच भव्यतेचा पुतळा आपण उभा करणार आहोत हे जे आश्वासन दिल्यानंतर आपण या अशा गोष्टी करायला नकोत. परंतु यांच्याकडे मुद्दे नसल्यामुळे हे लोकांना भटकवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून हे आजचं आंदोलन आहे. कुणाला जोडे मारतात? जोडे तर स्वतःने स्वतःला मारून घेतले पाहिजे की तुम्ही केलेल्या पापाचं हे फळ आहे सर्व.
पण मग
पण एकीकडे महायुती विरोध करते तुम्ही सत्तेत असताना देखील, म्हणजे अशा वेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होईल.
नाही, महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा अशा आंदोलनाला प्रतिआंदोलन करू नये असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. काय आ-, आवश्यकता नाही. लोकं जाणतायत, लोकांना माहिती आहे की हे जे मा-, महाविकास आघाडीचे लोक आहेत हे नाटकी आहेत आणि यांचं दुकानदारी चालवण्यासाठी सगळ्या महापुरुषांना सुद्धा आणि सर्वसामान्यांना सुद्धा वेठीस धरतायत.
बरं, पंतप्रधानांनी राजकीय माफी मागितलेली आहे असं संजय राऊत म्हणतात.
मनोज.
राजकीय माफी मागितली असं नसतं कधीच. एखाद्या देशाचा पंतप्रधान एखादी माफी मागतो त्या टायमाला त्याला अर्थ असतो. हे राजकीय बोलणं, राजकीय वागणं, नाटकी करणं हे फक्त उबाठा गटाला जमतं, हे आम्हाला नाही जमत. आम्ही स्पष्टपणे बोलणार लोक आहोत. काय गरज होती मग पंतप्रधान माफी मागायची? परंतु जेव्हा एखादा एकदा महापुरुषांचा हे जे झालेला आव्हान झालेलं आहे त्याची माफी मागितली तर काय लाज वाटण्यासारखं काहीच नाही. शंभर वेळा मुख्यमंत्री तर बोललेच, शंभर वेळा माफी मागेल, महाराज आमचे आहेत.